नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार मित्रांनो, आज मी राजेश चौधरी. आज आपण आलो आहे सावदा शहरातील धनाजी नाना महाविद्यालय या समोरील एक शेत आहे, त्या शेतामध्ये आलेलो आहे आपण. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, आता सध्या भरिताचा सीझन गेल्या काही महिन्यापासून जोरात जोमात चालू आहे. भरीत पार्ट्या खूप चांगल्या चालू आहे या परिसरामध्ये. आपण या शेतामध्ये आलो आहे की जिथे वांग्याचं वाण आहे की नाही, वांग्याचं वाण पेरलं गेलेलं आहे. आपल्यासोबत ज्यांनी हे शेत केलेलं आहे ते पण शेतकरी उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अक्षय राजेंद्र भोरटके.
मॅडम, आपलं नाव?
जोशना राजेंद्र भोरटक्के.
आपण किती वर्षापासून हे शेत करत आहे आणि हे शेत कोणाचं आहे, तुमचं आहे का काय, कसं?
शेत ॲक्च्युली श्री वसंतराव पाटील यांचे चिरंजीव श्री मनोज कुमार पाटील यांचे आहे. आम्ही हे गेल्या 20 ते 25 वर्षापासून इथं वांग्याची लागवड करतो.
बरं बरं, तुम्हाला काय अनुभव?
अनुभव असा आहे की आम्ही 17 ते 18 वर्षापासून इथं वांग्याची लागवड स्वतः आम्ही रोप तयार करून आम्ही स्वतः तयार करतो, रोप स्वतः तयार करतो आणि स्वतः लागवड करतो आणि स्वतः विक्री करतो बाजारामध्ये.
बरं, आणि इथे किती प्रकारची वांगी आपण उत्पन्न काढता?
इथे आम्ही 5 प्रकारचे वांगे आहेत आमच्याकडे. एक लांब आहेत, त्याच्यानंतर वायलेट कलर आहेत, त्याच्यानंतर हे असे आम्ही 5 उत्पन्न घेतो, इथे 5 प्रकारचे उत्पन्न घेतो.
अरे वा, छान छान, व्हेरी गुड, ओके. बरं, याच्यामध्ये बियांचं प्रमाण कमी असतं का काय, कसं?
याच्यामध्ये भरपूर बियांचं भरपूर प्रमाण कमी असतं आणि क्वालिटी म्हणजे खायचं म्हटलं म्हणजे तेलाची नुसती धार लागलेली असते.
हं, हं, हं.
यातून जे आपण पाणी म्हणतो किंवा कोणी पाणी म्हणतं, तेल म्हणतं, जेव्हा आपण भुजू, आता आपण आपला थोड्या वेळात भाजण्याचा पण कार्यक्रम चालू होणार आहे, तर आपण भाजताना पण तुम्हाला दाखवू शकतो की त्यातनं तेल किती निघते.
हं. बरं बरं, किती निघतं ते?
हो,
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आणि आपण जे ऐकलं आहे समजा या परिसरामध्ये की बामणोद येथीलच वांगे प्रसिद्ध आहे, तर यावरती काय म्हणाल तुम्ही?
बामणोदचे वांगे फक्त नावाने प्रसिद्ध झालेले आहेत सर. आता हल्ली ते आहेत वांगे, पण कदाचित लागलेले नाही आहेत लोकांचे वांगे, आणि जे तिथं बाहेर विकले जातात आहे ते मार्केटनुसार ते विकले जातात, मार्केटमधून आणल्यावरती ते तिथे विकले जातात आहे.
मग आपल्या भागातच चांगलं वाण किंवा आपल्या परिसरामध्ये समजा सावदा आणि इतर परिसरात इकडे पण चांगलं वाण किंवा चांगले वांगे मिळतात असं तुमचं म्हणणं आहे?
हो, सावद्यापणमध्ये पण मिळतात, आमोद्यामध्ये पण मिळतात, त्यानंतर इकडे मस्कावत वगैरे सर्व दूर मिळतात सर.
बरं, ठीक आहे. आणि हे जे तुम्ही शेती समजा वांगी काढताय, स्वतः लागवड करता, बरोबर?
बरोबर.
व्यापाराला वगैरे विकता का काय, कसं करता?
व्यापाराला सर आपण घरचं रोप असल्यामुळे आपण घरीच विकतो आणि आमच्या अर्धा माल बाकीचा माल काही पुण्याला जातो. पुण्याला आमचे विक्रेते आहेत, आम्ही त्यांना पण पुण्याला माल ट्रान्सफर करतो इकडनं.
ट्रान्सफर करतो, बरं. आणि ते भरिताचं काय, ते बनवून तुम्ही म्हणजे कसं ऑर्डरप्रमाणे करता की काय?
हो, जशी तुमची ऑर्डर असेल तसे आम्ही भरताची ऑर्डर घेऊन तुम्हाला भाजून वगैरे देतो, भाजून वगैरे शिलून ठेचून वगैरे देतो तुम्हाला.
बरं बरं.
धन्यवाद मित्रांनो. आपण बघितलंच की आपल्या या परिसरामध्ये सुद्धा वांग्यांचं चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतलं जात आहे. तर खानदेश दर्पणसाठी मी राजेश चौधरीसह प्रदीप कुलकर्णी, फैजपूर.
हे जांभळे जांभळे आण बेटा, मोठे मोठे जांभळे पण आहे ना. नरम नरम सगळीकडे लागला तिकडे.
मित्रांनो, आपल्यासोबत आज यांचं शेत करणारे जे व्यक्ती आहे, शेतकरी आहे, ते आज आपल्यासोबत आहे. आपलं नाव?
राजेंद्र भागवत भोरटके. मी मनोज पाटील यांचा शेती करतो. 20 वर्षापासून मी वांगे लागवड करीत आहे.
किती वर्षापासून? बरोबर.
आमच्या वांग्यांचं भरीत असं लसलसीत आणि घरचंच गावरानी बी वापरलं जातं.
मला वाटतं तुम्ही आता आम्ही पाहिलं की घरीच बीजवाई तयार करतात.
हां, आमच्या घरचंच रोप वापरलं जातं. आम्ही दुकानातले वापरत नाही.
बरं बरं.
दुकानातले वापरत नाही. जैविक पद्धतीने पिकवलेले वांगे आहे.
बरं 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 बरं. कुठे कुठे आपलं हे वांगे जातात असं काही
वांगे सावदा फैजपूर भागात आणि जळगाव जिल्ह्यात प्रसिद्ध आहे.
नाही? कुठे कुठे पाठवलं जातं शहरांमध्ये?
शहरांमध्ये पुणा, मुंबई, बदलापूर.
बरं बरं. तिथे तुमचं स्वतःचं आउटलेट आहे का काय?
नाही, स्वतः नाही, मी दुसऱ्या व्यापाऱ्यांना पण माल पुरवतो.
बरं बरं बरं.
दुसऱ्या.
हे भरीत करून वर म्हणजे विकण्याचा जो प्रकार आहे, भरीत इथे करून भुजून वांगे किती वर्षापासून?
हो हो, ह्या पण 20 वर्षापासूनच करतो आहे.
अच्छा अच्छा.
बारीक फक्त भुजून ठेसून देतो मी त्यांना. ते घरी गेल्यावर फ्राय करता.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा. म्हणजे फक्त भुजून ठेचून तुम्ही देण्याचं काम करत असता,
हां, ते ना, हां, जे जे अवघड काम आहे ते आम्ही करून देतो.
ते तुम्ही करून देतो. बरं, आपण पाहिलंच मित्रांनो, काट्यांवरती हे वांगे भुजून त्याला ठेचून हे फक्त पाठवण्याचं काम हे पूर्ण मंडळी करत असते.
हां हां,
यांच्या घरातील जे व्यक्ती आहेत, म्हणजे स्वतः हे राजेंद्र भोरटके, त्यांच्या मिसेस आहे, त्यांच्या सौ आहे आणि त्यांचा मुलगा आहे आणि काही शेतकरी बांधव आहे त्यांच्या हाताला मदत करणारे. हे सगळं जे कुटुंब आहे हे गेल्या 20 वर्षापासून याप्रमाणे कार्य करत आहे सावदा परिसरामध्ये. धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, आभारी.
असे असे वांग तुम्हाला कोणत्याच शेतकऱ्याच्या घरी भेटणार नाही हा.
नाही.
इथे एक बी बी नाही का तिच्यात?
हां.
काय येड्या घालतोय बे विजा, चला ये लवकर.
चालेल, टाइमपास.
हम्म. हम्म, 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 छान. गावरानी वांगे.
या 5 क्वालिटी आहे सर आपल्याकडे.
अच्छा, अरे वा.
हे बा, ही एक वेगळी आहे.
राजू, पाणी पाणी देता का 3-4 घंटे आलेले मटेरियल थोड्या 3-4 घंटे
होती ना बाटली नेली आहे ना मी.
चांगला.
बघा घरी टाकत खालीच घाल ना, खालीच घालते.
जवळपास 35 किलो,
40
40 किलो, 40 किलो वांगे हे भुजले जात आहे, भाजले जात आहे आणि ते काट्यांवरती.
सुरेखा टेकन कुठून लावती आहे? हा, कुठून लावती आहे? हा ना, तुम्ही आता पाणी
आता टाकतो ते पाण्याने येतात खाली.
तिला म्हटलं शूटिंग किती कार.
तेलाची तर काम आहे त्याचं.
या तेलातले बी कचरे जाऊ नये म्हणून ते चायनी ठेवलेली आहे.
हा ना, हो ना, हे चायनी आहे ना.
चायनी ठेवलेली आहे.
तेल. हे बा, हे वांग्यांना किती तेल आलेलं आहे.
काका तर का बरं तुम्ही बशी जा काका.
अरे वा. हम्म, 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 हम्म.
तिकडे बशी जा एककडे.
बरं, आता ते हे टाकलं ना तिच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
मग होईन ते.
मार अक्षरे.
हे कोणाचं आहे?
याचीच.
चाल.
आम्ही
विचार दिले.
अरे ते होईल बरोबर.
हो तर
Khandesh दर्पणसाठी प्रदीप कुलकर्णी व राजेश चौधरी, सावदा, जिल्हा जळगाव.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.